कोंढवा पोलीस स्टेशन पुणे शहर देशी दारू विक्री करणाऱ्यावर कारवाई, एकूण बावीस हजार एकशे पस्तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी कोंढवा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कायदा व सुव्यवस्था तसेच अवैध धंद्यावर कारवाई करण्याच्या अनुषंगाने कोंढवा पोलीस निरीक्षक विनय पाटणकर स्वतः तसेच तपास पथकाचे सह पोलीस निरीक्षक राकेश जाधव हे त्यांच्या सहकाऱ्यांसह पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार सतीश चव्हाण व सुजित मदन यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की गल्ली नंबर तीस शिवनेरीनगर येथे चिकन सेंटरच्या मागे कोंढवा खुर्द पुणे येथे कोंढवा पोलीस स्टेशनकडील रेकॉर्डवरील आरोपी नामे कासम दस्तगीर शेख हा त्याच्या एका सहकार्यासह मिळून त्यांच्या ओळखीच्या लोकांना देशी व विदेशी दारू विक्री करीत आहे. सदरबाबत खात्रीलायक बातमी मिळालेली कोंढवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर यांनी सदर ठिकाणी छापा टाकून कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेश केले. त्यानंतर कोंढवा तपास पथकाचे सहपोलीस निरीक्षक राकेश जाधव यांनी तपास पथकातील अंमलदारासह सदर ठिकाणी छापा टाकला असता रेकॉर्डवरील आरोपी कासम दस्तगीर शेख हा पोलीस असल्याचं पाहून सदर ठिकाणी पळून गेला. त्याच्या साथीदार नामे विकास कुमार जगसिंग वय वर्ष वीस, कोंढवा खुर्द पुणे यास पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून देशी विदेशी दारूच्या बाटल्या, रोख रक्कम असा एकूण वीस हजार चारशे पंधरा रुपयांचा मुद्देमाल जप्त करून त्याच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे छत्तीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम दोनशे तेवीस व मुंबई प्रोहिबिशन ॲक्ट कलम पासष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी भीमनगर कोंढवा खुर्द येथील ओढ्यात इसम नामे आरिफ कुतुब शेख वय वर्ष तेहतीस राहणार भीमनगर कोंढवा खुर्द पुणे व आकाश नरहस्या गुत्तेदार वय वर्ष तीस राहणार कोंढवा खुर्द पुणे हे चोरी गाडी विक्री करीत असल्याची बातमी मिळाली. त्यांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक हजार सातशे वीस रुपयांच्या किमतीचे दारू जप्त करून त्यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्याहत्तर दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम ती दोनशे तेवीस व मुंबई प्रोहिबिशन ॲक्ट कलम पासष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आलेली आहे. वरील नमूद कारवाई ही माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच राजकुमार शिंदे, माननीय सहपोलीस आयुक्त वानवाडी विभाग धन्यकुमार गोडसे, माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक Kondhwa police station Vinay Patankar, police निरीक्षक रऊफ शेख, पोलीस निरीक्षक नवनाथ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली कोंढवा पोलीस स्टेशन येथील तपास पथकाचे सहपोलीस निरीक्षक राकेश जाधव, सतीश चव्हाण, निलेश देसाई, विशाल मेमाणे, गोरखनाथ चिनके, अभिजित जाधव, अक्षय शेडगे, अभिजित.